नमस्कार सर.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव केशव तुकाराम देसले, मुक्काम पोस्ट वेले, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
मुक्काम पोस्ट वेले, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. बरं, वाशिंदपासून साधारण किती किलोमीटर आहे आपलं गाव?
साधारण 2.5 किलोमीटर आहे.
2.5 किलोमीटर आहे, बरोबर. आता आपण या तुमच्या म्हणजे मुक्त गोठ्यामध्ये उभं आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर सर.
तर ही जी गाय आहे, तुम्ही आम्हाला हिचा अनुभव सांगत होते. साधारण किती वर्षापूर्वी गाय आणली होती आपण ही?
साधारण 3 वर्षापूर्वी गाय आणलेली.
3 वर्षापूर्वी गाय आणली होती, बरोबर.
हां.
तर काय प्रॉब्लेम होता या गाईला?
या गायला व्याली का तिला मस्टराईजचा त्रास होता, दुधातून रक्त येत होता.
बरं.
दूध काढताना सगळ्या रक्तानेच बादली यायची.
म्हणजे दूध काढताना पूर्ण सडातून सर्व रक्त यायचं.
सरत रक्त यायचा.
मग तुम्ही डॉक्टरला वगैरे दाखवलं होतं का?
डॉक्टरला दाखवून तिला एक महिना कंप्लीट ट्रीटमेंट ठेवायचो आम्ही.
म्हणजे सुरुवातीचा एक महिना ट्रीटमेंट ठेवायची.
हा, एक महिना दूध मिळतच नव्हता.
एक महिना तुम्हाला दूध अजिबात भेटत नव्हतं.
अजिबात नाही.
बरं, डॉक्टरचा खर्च किती होत होता?
साधारण तरी पण 15,000 रुपये खर्च व्हायचा.
15,000 रुपये खर्च होत होता एकाच महिन्यामध्ये?
डॉक्टरचा, हा. एका महिन्यामध्ये.
फक्त डॉक्टरला?
डॉक्टरला.
बरं, मग त्याच्यानंतर तुम्ही मिल्क चार्जर वापरलं माझ्या मते. मिल्क चार्जर.
या वर्षी मिल्क चार्जरचा चालू केला.
हां.
प्रेग्नेंट होती गाय वेताच्या अगोदर, एक महिनाभर तिला मिल्क चार्जर दिला.
बरं.
मिल्क चार्जर दिल्यानंतर मला वाटलं का गायची कास वगैरे सुजेल, पण काही झालं नाही.
बरं.
जसं पाहिजे तसं दूध पण व्यवस्थित दिला आणि आजपर्यंत तिच्या सडातून रक्त वगैरे काही आला नाही.
म्हणजे तिच्या सडामधून रक्त येत होतं?
हां.
ते डायरेक्ट बंदच झालं?
डायरेक्ट बंदच झालं.
म्हणजे साधारण तुम्ही आपण चर्चा करताना सांगत होते का 3 वर्ष तुम्ही प्रत्येक पहिल्या महिन्यामध्ये 10,000 रुपये कंपल्सरी खर्च करत होते.
हा, वेल्यानंतर.
वेळल्यानंतर.
हो.
आणि मिल्क चार्जर चालू केल्यानंतर तसं काही समस्या उद्भवली का तुम्हाला?
अजिबात नाही.
म्हणजे एकही दिवस नाही?
आतापर्यंत तिला डॉक्टर अजिबात पण नाही, एक इंजेक्शन पण नाही.
म्हणजे आता डॉक्टर हा तुमचा पूर्णपणे
बंदच आहे.
बंदच झालं.
बंद झालेला आहे. आणि मिल्क चार्जरची माहिती कुठून मिळाली होती तुम्हाला?
लोणे सर त्याने दिली होती.
लोणे सर आहेत, ते माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते.
हा, आमच्या मुलाच्या
अच्छा.
तर त्यांनीच मला कळवलं की बाबा असा असा प्रॉब्लेम होतोय, तर मग
कॉन्टॅक्टमध्ये होते त्यांनी. असं असं प्रोजेक्ट आहे.
हां हां.
तर मिल्क चार्जर यूज करून बघा.
बरं बरं.
तर मी तो त्यांच्याकडनं 1 KGचा पॅकेट घेतला पहिला ना, या गाईलाच चालू केला.
बरं. अच्छा.
पप्पांना म्हटलं टाका बाबा, बघू आपण याला काही आजार होतोय, त्याच्याने रिझल्ट भेटतोय का बघू आपण.
हां. बरोबर.
तर आम्ही ट्राय केला एक महिना अगोदर,
अच्छा.
आहे व्यवस्थित.
म्हणजे जो आजार आपल्या डॉक्टरनी सुद्धा बंद नाही झाला, तर तो आजार साधारण किती वापरला होता तुम्ही सुरुवातीला मिल्क चार्जर?
नाही झाला अजिबात. मी 1 KG नंतर परत 5 KGचा डब्बा घेतला.
1 KG मध्ये तुम्हाला रिझल्ट जाणवला होता का 1 किलो वापरल्यानंतर?
1 KGमध्ये थोडं लेट जाणवलं.
हां.
जनावराचं परत हे जे होते शेण वगैरे पडतंय ते पातळ पडत होतं, नंतर हळूहळू ते जाड व्हायला लागलं, घट्ट व्हायला लागलं मिल्क चार्जर वापरल्यानंतर.
हां. हां हां. घट्ट व्हायला लागलं मिल्क चार्जर वापरल्यानंतर. बरं, अजून नंतर काय रिझल्ट?
आणि गाय बॉडीवरती आली जरा, तब्येत वगैरे आली व्यवस्थित तिची झालेली, चांगली झाली.
म्हणजे तब्येत चांगली झाली. हां.
आता ही गाय एकदम उतार व्हायची.
आणि नंतर
उतार व्हायची.
हा, उतार म्हणजे तिचे
उतर वयाची वय वय 5-6 जाप झाले, जास्त झाले ना.
आठ आठ पाच सहा सहा जापं झाले असतील तिला, सहा वेत झाले, सहा सहा वेताची आता आहे, म्हणजे साधारण ती 8 वर्षाची गाय आहे.
6 वर्ष झाले, 6 वेताची झाली, 8 वर्षाची गाय. तर तुम्ही काय अनुभव सांगत होते आता म्हणजे मिल्क चार्जरचा?
तर मिल्क चार्जरचा आम्हाला अनुभव एकच आहे की मागे जो प्रत्येक वेताला आमचा 10 ते 15 हजार रुपये एका वेताला आमचा खर्च व्हायचा वेळल्यानंतर दरवर्षी.
हां. अच्छा, वेलल्यानंतर दरवर्षी
तर सतत मला वाटतं 3 वर्ष तिला आम्ही 30-35 हजार रुपये गेले असतील आमचे.
ट्रीटमेंट केली.
30 ते 35 हजार रुपये तुम्ही
हां,
40 40 45-45 हजार.
खर्च केला.
40-45 गेले असतील ना.
टोटल 40-45 हजार रुपये खर्च केला.
हां, एवढा खर्च करून आम्हाला रिझल्ट भेटला नव्हता.
हां,
तर तोच मिल्क चार्जर चालू केल्यापासून आम्हाला तो चांगला रिझल्ट मिळाला.
मिल्क चार्जर किती रुपयाचा चारला असेल तुम्ही?
मिल्क चार्जर मला वाटतं मी 2000चा टाकला असेल, 1500-2000 फक्त.
1500 ते 2000 रुपयामध्ये तुमची गायचं जे सडातनं रक्त येत होतं तर ते 100% बंद झालं.
2000 ते बंद झालं, पूर्णपणे बंद, 100% बंद झालं.
तर तुम्ही हे जे अनुभव आम्हाला सांगताय, बरोबर आहे, तर बाकीचे जे शेतकरी किंवा जे दूध व्यवसाय करणारे त्यांनी ऐकलं तर त्यांना खरं वाटेल काय? तुम्हाला काय वाटतं?
त्यांना खरं वाटायलाच पाहिजे.
तो
आमचा अनुभव आहे,
हां.
आमच्यासाठी तरी एक चमत्कारच आहे तसं बघायला गेलं तर.
आमच्यासाठी ते
अच्छा.
पण आता शेतकऱ्यांना आम्ही सांगतोय आमच्या पद्धतीने, ते पण काही शेतकऱ्यांना मी तयार केलं आहे बाबा आहे व्यवस्थित याचा वापर करा तुम्ही, ते पण आता आहेत व्यवस्थित वापरतात लोक.
अच्छा. बरं बरं, म्हणजे तुम्ही प्रचार प्रसार त्याचा करताय. म्हणजे तुम्हाला जिथं 30,000 रुपये ते 40,000 रुपये खर्च झाला डॉक्टरकडे, तर तो खर्च तुमचा म्हणजे जी गाय आहे, तेवढा खर्च करून रिपेअर होत नव्हती, ती गाय तुमची अवघे 2-2.5 हजार रुपयामध्ये
हा, करतोय मी. 2000 2-2.5 हजार रुपये म्हणजे नक्कीच झाली त्या व्यवस्थित हो.
एकदम व्यवस्थित झाली. अजून त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय काय अनुभव बघायला भेटले मिल्क चार्जरचे?
आम्ही एक प्रोडक्ट आम्हाला दिला होता का गाईला असा असा प्रॉब्लेम आहे, मी त्याला बोललो केमिकल, तर तो प्रोडक्ट दिला होता त्यांच्याकडून 1 किलो त्यांनी पॅकेट दिला मला 350 रुपयात.
हां. हां. 350 रुपयाचा 1 किलो.
हां, तर तो प्रोडक्ट मी त्या गाईला खायला घातला.
हां, ती जी जी आपण त्या साईडला जी गाय
ती तिकडे गाय.
ते जी गाय आहे
बघतोय.
हा,
ती त्या गाईला खायला घातला तर तिचा डायरेक्ट 2 डोस दिल्यानंतर तिचा डायरेक्ट पोट फुगला. एका डोसला 50 ग्राम दिला होता, ताप आला.
ताप पण आलेला.
अच्छा,
तर असे केमिकल देऊन गाई चांगल्या होत असल्या तर
म्हणजे आपलं वैदिक दिल्यानंतर
वैदिक दिल्यानंतर चांगल्या होत्या की केमिकल देऊन चांगल्या? केमिकलचा रिपोर्ट आम्हाला अजिबात बरं वाटत नाही.
अजिबात वाटत नाही चांगला.
नाही. आता वैदिकमध्ये आम्हाला जर रिझल्ट आलेला आहे, त्याच्या पुढे पण आम्ही वैदिकचाच रिझल्ट वापर करू.
हां हां हां. म्हणजे 100% मिल्क चार्जरचाच वापर करणार.
मिल्क चार्जरचा 100% मिल्क चार्जरचा वापर चालू आहे आणि आता पण करू.
अच्छा, त्या व्यतिरिक्त म्हणजे दुधामध्ये काय बदल वाटला का तुम्हाला, म्हणजे दुधाच्या चवीमध्ये?
आता दूध आम्हाला आमची गाय कंटिन्यू 3 लिटर एका वेळेस देते, 6 लिटर दूध चालू आहे.
3 लिटर एका वेळेस.
पहिले जो तिचा दूध यायचा तो 4 लिटर तिला बसवायचा दूध.
हां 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 हां.
वॉच करा.
4 लिटर दूध यायचा सुरुवातीला.
हा.
हां,
बरं बरं. तुमच्या आजूबाजूचे समजा काही शेतकरी जे दुधाचा व्यवसाय करतात, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल मिल्क चार्जरबद्दल? किंवा जे शेतकरी आहे की ज्यांना मिल्क चार्जर महाग वाटतं किंमत सांगितल्यानंतर, परंतु तुमचा जो अनुभव आहे जिथं म्हणजे 2 ते 2.5 हजारात जी गाय तुमची चांगली झाली,
आम्ही तर
रिकवर झालं.
रिकवर झाली आणि 40,000 खर्च करून पण ती रिकवर नाही झाली, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
माझं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की आपण जे आता केमिकल वापरतोय त्याच्यापेक्षा आयुर्वेदिककडे आपण वळलं पाहिजे.
हां. बरं. बरोबर, SCT वैदिक.
आपण हा ते SCT वैदिक किंवा आपले जे मिल्क चार्जर आहे, SCT वैदिकने बनवलेला आहे, तो चांगल्यासाठीच बनवलेला आहे.
हो, बरोबर,
त्याचा वापर केलेला चांगला आहे शेतकऱ्यांसाठी, निश्चितच चांगलं आहे.
निश्चितच चांगलं आहे. आणि ज्यावेळेस गाय व्यायली तर तो अनुभव तुम्ही आपण चर्चा करताना सांगत होते की ते त्याचा काय अनुभव आहे तुमचा?
हम्म. हा, गाय वेळली ना जेव्हा, तेव्हा तिचं जे पोटामध्ये
हा,
घाण असते.
हो, हा, जार, हा,
घाण असते तिला आपण जाड म्हणतोय, तर ते पण व्यवस्थित पडलं, म्हणजे आतमध्ये काही घाण राहिलेच नाही.
व्यवस्थित घाण राहिलीच नाही.
नाही राहिले.
म्हणजे जनावरांना जो त्रास होतो व्यायल्यानंतर, जी घाण आतमध्ये राहते, तर तसा काही प्रकार झालाच
हा, तसा काही प्रकार
एका
नाही.
आजपर्यंत झाला नाही.
तासानेच ते घाण पडलं, झाड पडलं.
म्हणजे जनावरांना मिल्क चार्जरच्या पावडरमुळे ताकद तयार होते शरीरामध्ये आतमधून.
ताकद तयार होते. आणि दुसरं आम्ही काही यूज केलंच नाही, फक्त मिल्क चार्जर टाकलं.
आणि मध्यंतरी फक्त एक केमिकलचा अनुभव करून बघितला, पण त्याचा तुम्हाला
हा, तेच फक्त अनुभव केला.
बॅड रिझल्ट.
नाही, तसं रिझल्ट बॅड रिझल्ट झाला.
बॅड रिझल्ट आला. म्हणजे केमिकल वापरल्यानंतर काय जनावरांना त्याचा फायदा होतो किंवा तोटा होतो, आणि मिल्क चार्जर वापरल्यानंतर काय फायदा किंवा काय नुकसान होतं, हे तुम्ही स्वतः अनुभवलेलं आहे.
हा, हो, ते कळलं आम्हाला. स्वतः अनुभव
म्हणजे तुम्ही दोन्ही गोष्टी या अनुभव करूनच मिल्क चार्जरचा वापर चालू केला.
अनुभव मगच मिल्क चार्जरचा वापर केला.
आता माझी गाय ही 10 वर्षाची गाय आहे आणि तिला ह्याच वर्षी मिल्क चार्जर्स वापरला आम्ही.
अच्छा, याच वर्षी वापर केला,
3 महिन्यापासून मिल्क चार्जर वापरतोय. तर त्या गायची आता पण बॉडी एकदम साफ वीक झाली होती.
3 महिन्यापासून वापर.
आता पण बॉडी चांगली आहे गायची तब्येत आणि दूध पण व्यवस्थित देते.
अच्छा
पहिले तब्येत पण तिची जरा कमीच होती,
तब्येत एकदम पूर्ण हाड्डी हाड्डी अशी दिसत होती. आता ती गाय आमची
मांस नव्हतं तिच्या अंगावर, आणि
अच्छा,
एकदम मजबूत दिसते आहे.
खरडे खरडे होते जास्त.
खड्डे खड्डे होते आणि आता पूर्ण गायची तब्येत वगैरे चांगली भरून निघाली. म्हणजे जसं
हो,
भरून दिसते गाय.
की राम सर सांगता की मिल्क चार्जर हे फक्त दूध वाढीसाठी किंवा फॅट वाढीसाठी नसून जनावरांची रोगप्रतिकार शक्ती आणि शरीराची झालेली जी झीज आहे त्याच्यावरती काम करतं.
नसलं.
बरोबर
हो, नक्कीच.
बरोबर,
सर, बरोबर, नक्कीच.
हो, बरोबर.
ओके, ठीक आहे, चालेल. धन्यवाद सर, तुम्ही एक चांगली माहिती आम्हाला दिल्याबद्दल.
धन्यवाद.